Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी राज्यमंत्री बच्चू कडू यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस दरवर्षी एक ना एक अनोख्या पद्धतीने साजरा होत असतो आणि आजही त्यांचा वाढदिवस अशाच प्रकारे या कार्यकर्त्यांनी नवीन बच्चू कडूंनी आदेश कार्यकर्त्यांनी असा दिला की राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा चालू असून रक्ताचा तुटवडा चालू असल्या कारणाने गोरगरिबांना रक्तही उपलब्ध होत नाहीये. त्या संदर्भात एखादे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं तर एखादा गरिबाचा गरजू रुग्णाचा प्राण वाचू शकतो असा संदर्भ या ठिकाणी संकल्पना घेऊन या ठिकाणी आपण बघू शकतात प्रचंड गर्दी या ठिकाणी रक्तदानाची सुरू आहे. सकाळपासून आपण ओघ बघतोय, सकाळच्या आठ वाजेपासून या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे आणि या रक्तदान शिबिरास गर्दी प्रचंड आहे. नंबर लावून अक्षरशः लोक उभे आहेत. रक्तदानाची जनजागृती तालुक्यामध्ये, चांदवड देवळा तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांनी गेल्या महिन्याभरापासून केली होती आणि हीच जनजागृती आज प्र प्रत्येक गावाखेड्यातून शेतकऱ्यांच्या कुटुंबांमधून असो किंवा इतरही ठिकाणावरून हे कार्यकर्ते प्रहारवर प्रेम करणारे या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहून स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत आहात. आणि या रक्तदान करत असताना आपण बघू शकतो हे रक्तदात्यांमध्ये खास करून दिव्यांग पण या ठिकाणी रक्तदाते आहेत. हे दिव्यांग दिव्यांग रक्तदाते आहेत, त्यांनी दोन पाय नसताना देखील या ठिकाणी येऊन हजेरी मारली आहे आणि त्यांनी रक्तदानाचा या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया, काय वाटलं आज रक्तदान करून?
भाऊंचा आज खरा वाढदिवस आहे आणि भाऊंचं कधी बी स्वप्न असं असतं का दुसरं काही न करता जेवढे जेवढं जास्तीत जास्त रक्तदान करता येईल तेवढं जास्तीत जास्त रक्तदान केलं पाहिजे. आजच्या भाऊंचा मला माझ्या माहितीनुसार एकशे सत्तेचाळीसावं रक्तदान शिबिर असेल हे भाऊंचं आजचं. तर आमच्या प्रहारच्या वतीनं भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आपण सोबतच बघू शकता प्रचंड गर्दी या ठिकाणी रक्तदानाची सुरू आहे आणि कार्यकर्त्यांचं नियोजन, अचूक पद्धतीचं कामकाज आणि तालुक्याच्या जिल्हा रुग्णालयाच्या टीमला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि त्याचं विशेष खास महत्त्व म्हणजे असं की गरीब गोरगरिबांना सहजपणे रक्त जिथं उपलब्ध होतं त्याच ब्लड बँकेला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आपण बघू या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्या ठिकाणी युवा तालुका प्रमुख म्हणून चंद्रकांत जाधव आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आजचं ह्या रक्तदानाचं निमित्त आहे की बच्चूभाऊंचा वाढदिवस आणि बच्चूभाऊंचा वाढदिवस असल्या कारणाने जेव्हा समजलं का पाच जुलैला बच्चूभाऊंचा वाढदिवस आहे आणि ह्या ठिकाणी जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांनी नियोजन केलं का बच्चूभाऊंचा प्रत्येक वेळेस हा साधीच असतो, आंदोलन असो काही असो तर ते रक्त कधी सांडवत नाही, आंदोलनाच्या माध्यमातून ते रक्त देतात आणि एखाद्याचा जीवदान देतात. तर म्हणून त्याच बच्चूभाऊंच्या त्या पायावरती पाय ठेवून याच ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांनी मॅसेज पसरवला का आपण बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी रक्तदान देत आहोत, करत आहोत. तर स्वतःहून लोकांनी एक साधारणतः एक तासात एकशे पंचवीस बॅगांचे या ठिकाणी रक्तदान झालेलं आहे. मी या ठिकाणी युवा तालुका अध्यक्ष वतीने भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
त्याचसोबत आपण बघू शकता राजकीय क्षेत्रातील लोक, आपण बघू शकता राजकीय क्षेत्रातील लोक अशा ठिकाणी असतात, परंतु हे शेतकरी कुटुंबातील आहे आणि त्यांच्यासोबत वारकरी संप्रदायातील पण अनेक या ठिकाणी महत्वाचे माणसं उपस्थित आहे. आपण यांच्याशी संपर्क साधूया. कीर्तनकार संदीप महाराज म्हणून आहेत, यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
खरं तर वारकरी संप्रदायात दानाला फार महत्व आहे. कोणी अन्नदान करत असेल, कोणी वस्त्रदान असेल, द्रव्यदान असेल, पण जगात जर सगळ्यात श्रेष्ठ दान मी असेल आत्ताच्या सध्याच्या काळात तर ते रक्तदान आहे. का रक्तदानाने अन्नदानाने फक्त एक रात्रीची आपली भूक भागू शकते, पण रक्तदानाने आयुष्य वाढू शकतं. आणि खरं तर आयुष्य वाढवण्यासाठी चाललेला हा जो उपक्रम आहे आदरणीय वंदनीय बच्चू भाऊंचा, तर तो खरंच सार्थकी लागतो की अशा दानाच्या माध्यमातून नुसत्या आज नुसतं चांदवड तालुक्यात नाही तर महाराष्ट्रभर त्यांच्या वाढदिवसानिमित्त हारगुच्छ नको मला, कुठले स्टेटस नको, फोटो नको, माझ्या वाढदिवसाला रक्तदान करून माझा वाढदिवस साजरी करा. खरं तर ही संकल्पना फारच सुंदर आहे. आणि मी आपण आता बघतोय इथं जेवढी तरुणांची गर्दी आहे रक्तदानासाठी, तर मला नक्कीच वाटतं की पाचशे प्लस दोन वाजेपर्यंत पाचशे प्लस शंभर टक्के होणार. कारण की तासभराचा जो काही सर्वे केला तर खरंच वाटतंय की एवढ्या शेतीच्या व्यस्ततेमध्ये पावसा कामाच्या धंद्याच्या दिवसात सुद्धा हा सगळा शेतकरी वर्ग इथं जमा झालाय. शंभर टक्के पाचशे प्लस बॅगा.
प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. या ठिकाणी रक्तदात्यांच्या सोबत ते उभे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल या संदर्भात?
आज नामदार वंदनीय श्रद्धास्थान शेतकऱ्यांसाठी लढणारे व्यक्तिमत्व बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस आणि त्यांनी आव्हान केलं की राज्यात रक्ताचा तुटवडा आहे, राजकारणामध्ये सगळी मग्न असल्यामुळे त्या गोष्टीकडे कोणाचं लक्ष नाही आणि ते भाऊंनी लक्ष वेधलं आणि सगळ्यात उपयुक्त असलेल्या त्या रक्तदानाच्या कार्यक्रमात सर्व तरुणांनी या ठिकाणी झोकून दिल्यामुळं आज हा रक्तदानाचा कार्यक्रम प्रचंड उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. एक तासाभरात रक्ताचे शतक होणं ही फार मोठी गोष्ट आहे. मी या प्रक्रियेत आठ वर्ष आहे आणि या उत्साहानं रक्तदान करण्यासाठी का आलं दोन तरुणांना विचारलं तर त्यांनी सांगितलं बच्चूभाऊ कडू एवढं झटतात, एवढं सगळं करून देखील त्या माणसानं एकशे तेवीस वेळा रक्तदान केलंय. हे ऐकून आम्ही धक्का बसला आणि मग रक्तदानाच्या महत्वाकडं, रक्तदानाच्या एकंदरीत प्रबोधनाकडं, ज्या माणसानं समाजाला ओढलंय, गरीब घटकाला रक्त मिळावं यासाठी ज्या माणसानं ओढलंय त्या माणसाचा, त्या दै दैवतुल्य माणसाचा आज वाढदिवस आहे आणि एवढ्या उत्साहात लोकांनी त्याला प्रतिसाद द्यावा ही फार मोठी गोष्ट आहे. ही साक्षरता, रक्तदानाच्या चळवळीची साक्षरता बच्चूभाऊमुळे आली.
या साक्षरतेच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा होणार आहे. त्या गोरगरिबांच्या सेवेच्या माध्यमातून जो आशीर्वाद मिळणार आहे त्या परमेश्वराकडे मी एकच मागणं मागेल, आशीर्वाद देताना आमच्या या दिव्यांगांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, मजुरांसाठी काम करणाऱ्या बच्चूभाऊंना निरामय, निरोगी आणि उदंड असं आयुष्य दे, जेणेकरून हे सेवेचं क्षेत्र विस्तारलं पाहिजे, हे प्रबोधनाचं क्षेत्र विस्तारलं पाहिजे आणि यातनं एक चांगला समाज उभा राहिला पाहिजे. आणि या चांगला समाज उभं राहणं याच माझ्या बच्चूभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे. बच्चूभाऊंना आजच्या या दिवशी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना प्रकर्षानं एक जाणीव होते आहे, हे सगळं लोकांपर्यंत पोहोचतं कसं? सगळी चॅनल्स, सगळे एकंदरीत वर्तमानपत्र चांगलीच कामं करतात, पण एवढ्या तळातलं काम दाखवण्याचं काम आम्ही ज्या प्रदेशात काम करतो त्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रबंधभूमीनं मोठ्या हिरिरीनं काम केलं, मोठ्या उत्साहानं लोकांपर्यंत आम्हाला जाण्यासाठी मदत केली. कुठल्याही पद्धतीचा आमच्याकडून काही त्यांनी मान, अपमान, सन्मान या गोष्टींची तुलना न करता त्यांनी बातमी पोहोचवण्याचं जे कसब दाखवलंय ते कसब आज दोन लाख सबस्क्रायबर त्यांना देऊन गेलं आहे. आज त्यासाठी प्रबंधभूमीचं अभिनंदनही करेन आणि अशाच पद्धतीनं मेहनतीनं हा चॅनल भविष्यामध्ये यांचा स्टुडिओ मुंबई आणि दिल्लीत व्हावा यासाठी शुभेच्छा देतो, जेणेकरून मुंबई दिल्लीत तळातला माणूस जाऊन बोलू शकेल हा विश्वास आहे. आणि आज या विश्वासाच्या निमित्तानं प्रबंधभूमीच्या वतीनं, प्रबंधभूमीच्या या परिवाराच्या वतीनं, प्रबंधभूमीच्या परिवाराचे आभे आभारही व्यक्त करतो आणि भाऊंना या सगळ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छाही व्यक्त करतो आणि भाऊंना बलदंड आयुष्य लाभू दे हेच आई तुळजाभवानीकडे मागणं मागतो.
अतिशय महत्वाचं या ठिकाणी गणेश निंबाळकरांनी गौरवोद्गार काढलेले आहेत आणि आपण बघू शकतो अजूनही ओघ चालूच आहे रक्तदात्यांचा. या ठिकाणी रक्तदाते येतच आहेत खेड्यातून आणि अजून आवाहन पण करण्यात आलेलं आहे. आणि संध्याकाळी याच ठिकाणी संध्याकाळी सत्यपाल महाराजांचा या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तालुक्यातून नवे नवे जिल्ह्यातून या ठिकाणी शेतकरी कुटुंब या ठिकाणी उपस्थित असणार आहे या कीर्तनासाठी. आणि आपण बच्चू कडू साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं झालेले या सर्व हे नियोजित कार्यक्रमांच्या निमित्तानं आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून पण सन्माननीय राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांना आपण शुभेच्छा देऊया, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन येथे थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.